नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सर्व जाती धर्माच्या भक्तांना आरतीचा मान देणारे मंडळ श्री लोकमान्य तरुण मंडळ, टाकळीवाडी, तालुका शिरोळ येथील सामाजिक बांधिलकी नेहमी जपता असणारे नावलौकिक असलेले मंडळ म्हणजे श्री लोकमान्य तरुण मंडळ नेहमी सामाजिक बांधिलकी जपत आलेली आहे. मुसलमान धर्माच्या नागरिकांना सुद्धा आरतीचा मान दिला जातो, हे या मंडळाचे व गावातील वैशिष्ट्य आहे. या मंडळाची स्थापना 1992 या वर्षी झाली असून या मंडळाला 2022 रोजी कुरुंदवाड पोलीस स्टेशन मार्फत गणराया अवॉर्ड देण्यात आलेला आहे. लोकमान्य तरुण मंडळामध्ये सर्व जाती धर्माचे नागरिक आहेत. जातीपातीला थारा न देता सर्वांना एकत्र पुढे घेऊन जाण्याचा वसा घेतलेल मंडळ प्रचलित झाली आहे. ना कोणता गर्व ना कोणता मोठेपणा या मंडळाचे वैशिष्ट्य आहे. यापूर्वी अनेक नाट्यीकरण करून समाजप्रबोधनाचे काम या मंडळांनी केलेले आहे. हे मंडळ नेहमी चर्चेत असतं. पत्रकार नामदेव निर्मळेची रिपोर्ट.